मी अविनाश महातेकर. आजचा दिवस म्हणजे छत्रपती शिवरायांची जयंती. या जयंतीच्या निमित्तानं मी शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करतो. त्या पाठोपाठ आज एक अतिशय चांगली घटना घडते माझ्या संदर्भात, की काही कार्यकर्ते मला भेटायला आलेले आहेत. त्यांच्यामध्ये नासिर अहमद कुरेशी, शरद लोखंडे, दीपक किल्लेकर हे कार्यकर्ते आहेत. या सर्वांनी मिळून एका चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. चित्रपटाचं नाव आहे माणसाचं रान. माणसाचं रान हे नावच थोडंसं विलक्षण आहे. माणसाच्या विचाराला ते थोडंसं प्रवर्तित करू शकणार आहे की माणसाचं रान म्हणजे नेमकं काय असू शकेल. पण या निमित्तानं त्यांनी सामाजिक पातळीवरती एक अतिशय महत्त्वाचा विषय जो सातत्यानं दुर्लक्षित राहतो आणि आम्ही चळवळीतले कार्यकर्ते पुन्हा पुन्हा त्याला चर्चेमध्ये आणतो, अशा एका विषयावरती यांनी या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. डोंबारी समाज समाज व्यवस्थेमधला अतिशय शेवटचा भाग आणि अतिशय पिळवणूक झालेला असा हा भाग. डोंबारी आणि तत्सम जे काही 60-70 समाज आहे, खरं तर देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर इंग्रजांच्या काळामध्ये ते गुलाम होते. ती त्यांची गुलामगिरी स्वातंत्र्यात देखील तशीच राहिलेली होती. सुमारे 10 वर्षानंतर हे लक्षात आलं बाकीच्यांच्या की आपण स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे, पण ब्रिटिशांनी या समाजावरती जे निर्बंध घातलेले होते, या सगळ्या अशा 50-60 समाजावरती निर्बंध घातलेले होते, हे निर्बंध अजून आपण कोणी काढलेले नाहीत. आणि हे ज्या वेळेला लक्षात आलं त्यावेळेला मोठं आंदोलन झालं आणि त्यावेळेला यांच्यावरचे सगळे निर्बंध हे दूर करण्यात आले. यांना फिरायची मोकळीक नव्हती, वस्तीमध्ये जाण्याची मोकळीक नव्हती, गावामध्ये देखील गावाच्या बाहेर राहायचं, डोंगर आडोशाला राहायचं, झाडाच्या खाली सावलीला राहायचं, अशी त्यांची जी परवड होती, या परवडीला एक प्रकारे त्यांना एक स्वातंत्र्य ते मिळालं की त्यांनी आता तरी इथून पुढे सरकायला पाहिजे.
परंतु आपल्या अर्थव्यवस्थेत सुद्धा त्यांना स्थान नव्हतं. कारण अर्थव्यवस्थेमध्ये पोटापाण्याच्या उद्योगाचे जे काही प्रकार आहेत त्यापैकी एकाही प्रकाराशी त्यांचा संबंध नव्हता. त्यांचं आयुष्य गेलं त्यांच्या वाटेवर, त्यांच्या जगण्यावरती जे लादलं गेलं होतं सुरुवातीच्या काळात, तेच आयुष्य जगण्यात त्यांचं वय निघून गेलं. त्यापैकी डोंबारी हा एक समाज आहे. आता तर नवीन मुलांनाच काय, नवीन कुणालाही विचारलं तर त्याला सांगता देखील यायचं नाही की डोंबारी समाज म्हणजे नेमका काय. कारण पूर्वी ज्याप्रमाणे ते डोंबारी म्हणजे तारेवरती कसरत करायचे, ढोलाच्या आणि त्या याच्या तालावरती ती मुलगी तारेवरून चालायची, हातामध्ये केवळ बॅलन्सिंगसाठी एक काठी घेऊन चालायची आणि खरं तर जीव धोक्यात घालून चालायची. कारण या लोकांचे जे कार्यक्रम व्हायचे ते असे वस्त्यांच्या मध्ये एखाद्या मोकळ्या जागेत, चौकामध्ये अशा प्रकारे कार्यक्रम व्हायचे. खालची जागा असायची ती दगडी जागा असायची, दगडी बांधकामाची जागा असायची, रस्त्याची सडक असायची. जर ती मुलगी वरून पडली तर तिच्या डोक्याची खराबी होईल इतकी ती भयानक अवस्था असायची. मी स्वतः ह्या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला बघायचो त्यावेळेला अस्वस्थ व्हायचो की ती मुलगी जोपर्यंत चालते तिचा बॅलन्स धरून तोपर्यंत ठीक आहे, ती खाली पडली तर काय. तर अशा प्रकारे जे जगणं जगत होते तो हा डोंबारी समाज. आणि या डोंबारी समाजाच्या वरती या ठिकाणी या चित्रपटाचं प्रक्षेपण केलेलं आहे. चित्रपट अजून मी काय पाहिला नाही, परंतु निश्चितच या ज्या विषयाला हात घातलाय, ज्या भूमिकेतून हात घातलाय, त्यामुळं हा चित्रपट निश्चितच चांगला झालेला असेल. विदर्भ मराठवाड्यामध्ये हा समाज मोठ्या प्रमाणात आहे. माझ्या माहितीप्रमाणे सोलापूरचा जो सगळा पट्टा आहे हा या समाजाने व्यापलेला आहे. क्रौर्य देखील या समाजामध्ये तसंच आहे. आपल्या स्वतःच्या घरातल्या बायकांचे रक्षण करण्यासाठी त्यांना आक्रमक व्हावं लागतं. त्यांना कुणाच्याही वर जो कोणी त्यांच्या वाटेला जाईल त्याच्यावरती त्यांना हल्ले करावे लागतात. अशा प्रकारचं हे क्रौर्य देखील त्यांच्यामध्ये आहे. आणि असा हा जो समाज आहे, या समाजाची अवस्था ही माणसाचं रान या नावानं त्यांनी सादर केलेली आहे. नाव सुद्धा मला आवडलं, माणसाचं रान. माणूस हा जन्माला येतो तो एक जीव जो त्याचा आहे संपूर्ण जगाच्या पातळीवरती, हा एक जीव त्याचा एक वेगळा मानला गेलेला आहे. तो प्राणी किंवा तत्सम क्षेत्रामध्ये नाहीये, तर तो एक माणूस, त्याला बोलता येते, ज्याला भाषा येते, ज्याला समजते, ज्याला भावना व्यक्त करता येतात, ज्याला दुसऱ्याच्या प्रती सहानुभूती दाखवता येते, अशा प्रकारे त्याच्या पोटापाण्यासाठी त्याला एक इन्कम सोर्स आहे. अशा प्रकारचे जे व्यक्ती असतात, अशा प्रकारचे जे व्यक्तिमत्व असतात, व्यक्ती समूह असतात, ते समूह म्हणजे माणूस.
पण या माणसाच्या देखील नशिबात रान आहे. या माणसाचं देखील नशीब रानासारखं वाळवंटासारखं झालेलं आहे. अशा प्रकारची भावना धरून हा चित्रपट तयार केलेला आहे. या रान म्हणजे साधी गोष्ट नव्हे. जगाच्या पातळीवरती निम्म्यापेक्षा अर्ध जग हे रानामध्येच कन्वर्ट झालेलं आहे. आणि रान म्हणजे काय आहे, जे कोणी जे पशु आणि जनावर आहेत त्या जनावरांच्या राहण्याचं ठिकाण, त्या ठिकाणी माणसांची वस्ती नसते, त्या ठिकाणी माणसांची घरं बांधता येत नाही. बांधलं तरी पाणी कुठून आणायचं, बांधलं तरी खाया प्यायला कुठून आणायचं, हे सगळे प्रश्न आहेत. या प्रश्नांच्या पातळीवरती हे जे रान आहे, माणसांचं रान जे एक उभं राहिलेलं आहे, या रानातून अजून डोंबाऱ्याची सुटका झालेली नाही असं कदाचित या चित्रपटातून दर्शवलं जात असेल. आणि तसं असेल तर ते उत्तमच आहे. कारण आज देखील आमची जी पिढी आहे ही